इतिहास घडेला आणि शत्रूला भिडेला, इतिहास घडेला, शत्रूला भिडेला. ताकद होती त्याला वाघाची, हो ताकद होती त्याला वाघाची.
DJ Sanket ND.
पण नाही भ्याला निळा रक्ताचा न्याला अवलाद
DJ Sanket ND.
अरे मुर्दे पाडले रानोजीच्या जोगनीसाठी, ए मुर्दे पाडले रानोजीच्या जोगनीसाठी, कसला ना हल्ला अभिमानाची वाटी, मती राही त्याचा अवतार इंग्रजाचा, ए मती राही त्याचा अवतार इंग्रजाचा. जगात कीर्ती अमर दोघांची, जगात कीर्ती अमर दोघांची. पण नाही भ्याला निळा रक्ताचा न्याला अवलाद माझा, नाही भ्याला निळा रक्ताचा न्याला अवलाद माझा.
आपण या स्पर्धेला पुढे गेल्या वर्षी 2 आणि
अरे संयुक्त महाराष्ट्राची तळमळ अण्णाला, ए संयुक्त महाराष्ट्राची तळमळ अण्णाला, मुंबईसाठी प्राण त्यांनी लाविला पणाला, होता त्यांचा
ते डॉक्टर निलेश कडाळे यांचं सुद्धा आपणा सर्वांच्या मनापासून स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो.
आणि राहिले निर्बळ,
ते या कार्यक्रमाची सुरुवात होत असताना
अरे होता त्यांचा पळ पण वाहिले
मगाशीच मी सांगितलं, सर्वसामान्य माणूस.
आमचे आदरणीय शिवाजीराव हंडे पाटील. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काही. पोती बांधा रंगावळा कोरचंद्राची उदास गुणाची, मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध किती सदेश कालची. घडी पुतळी सोन्याची, नव्याण्णव तिची काडी दवण्याची, रेखीव भोवया कमान जरी इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला. तिच्या गुणाची छापन मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली तिला हसवण्याची. खैरात केली पत्राची, वचनाची, दागिन्यानं मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, सात कोल्हापुरी वज्रटी, गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोखर, पायात मासोळ्या, दंडात वेळा, नाकात नाथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरेची, आणि छातीवर दगड ठेवून पाठ धरलेली मुंबईची. मैना खचली मना रे, मैना वारणेचा वाघच लिहिला त्या कथेवर सत्यप्पा कुंभोजकर उर्फ सतू भोसले आणि त्या तालमीत निर्माण झालेला त्यांचा मित्र म्हणजे माझा फकीरा, जो साता समुद्रा पार केला. कारण वाचेल तर वाचेल, शाळा तर दीडच दिवसाची, कारण यांनी आम्हाला कधी शिकूच दिलं नाही. पण नाही शिकलो तर आम्ही एवढं करू शकतो, आणि शिकल्याच्या नंतर तर आम्ही संविधान निर्माण करू शकतो. म्हणजे गुलामाला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून द्या, आणि तो बंड करून उठेल. आणि ज्या पद्धतीनं आम्ही लेखणी चालवली तशी आम्ही तलवारी सुद्धा गाजवल्या. आणि म्हणून हा सर्वांग सुंदर कार्यक्रम करत असताना आपल्या अनमोल शब्दामध्ये आपल्याला प्रबोधन करणार आहे आदरणीय डॉक्टर निलेशजी कडाळे. आपण सुरुवात.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित श्रोतावर्ग, आज आपण अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वजण एकत्र आलेलो आहोत. तर या निमित्ताने ब्राह्मणवाड्यामध्ये प्रथमच अण्णाभाऊ साठे जयंती साजरी होते. यापूर्वी मला तर आठवत नाही की अण्णाभाऊ साठे जयंती साजरी झाली आहे म्हणून. तर ह्या निमित्ताने आपण लोकसाहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आठवणींना उजाळा देतोय. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगलीमध्ये वाटेगाव या ठिकाणी झाला. साधारणतः 1920मध्ये, 1 ऑगस्ट 1920मध्ये. घरी अत्यंत गरिबी आणि हलाखीची परिस्थिती. ह्या परिस्थितीमध्ये केवळ 1.5 दिवसाची शाळा करून त्यांनी अखंड साहित्य आणि जे वगनाट्य असतील, नाटके, कादंबऱ्या, आज त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यावर लोक PhD करतायत. तर त्यांनी लिहिलेली एकंदर 13 लोकनाट्य लिहिली, 13 कथा, 6 नाटकं, 15 कादंबऱ्या, 15 पोवाडे आणि 7 चित्रपटांना कथालेखन केले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊंचा फार मोठा खारीचा वाटा होता. याच दरम्यान त्यांनी लाल बावट्याची स्थापना केली. लाल बावट्यामध्ये अमर शेख असतील, गव्हाणकर असतील, यांनी लोक चळवळीमधनं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी केली. आणि अण्णाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, एक समर्पक गीत संयुक्त महाराष्ट्रासाठी त्यांनी लिहिलं. तर ह्या गीतामागचं कारण आहे, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालू असताना बेळगाव असतील, निपाणी असतील, ही गावं कर्नाटकामध्ये होती. पण संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर ह्या गावांना काही समाविष्ट झाला नाही, ह्या दृष्टीने त्यांनी ते गीत लिहिलं आहे. पुढे त्यांनी म्हणजे त्यांच्या हयातीमध्ये, अण्णाभाऊ साठेंच्या हयातीमध्ये 27 भाषेमध्ये त्यांच्या कथा कादंबऱ्यांचं भाषांतर झालेलं आहे. आणि हा एकमेव लोकसाहित्यिक म्हणजे पूर्ण भारतभर म्हणजे एकटा असेल की हयातीमध्ये त्यांच्या 27 कादंबऱ्यांचं भाषांतर झालेलं आहे. फकीरा ही त्यांची गाजलेली कादंबरी महाराष्ट्र शासनाने त्यांना पुरस्कार, साहित्यिक पुरस्कार पण दिलेला आहे. कालांतराने त्यांना पद्मश्री, मरणोत्तर पद्मश्री पण बहाल केलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचं जीवन म्हणजे फार हाल अपेष्टा, अक्षरशः त्याने म्हणजे नको असलेली कामे मुंबईमध्ये केली.
मुंबईमध्ये ते चिराग नगर येथे घाटकोपर या वस्तीमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. पहिले आत्ताच शाहिरांनी सांगितल्याप्रमाणे पहिलं दलित साहित्य संमेलन जे झालं त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांनी ही म्हणजे पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर नसून तर ती कष्टकरी गोरगरीब लोकांच्या तळ हातावर आहे असं स्पष्ट विधान केलं. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण वरचष्मा होता. आंबेडकरांनी ज्यापर्यंत सांगितलंय, घालून घाव बदल जग, जग बदल सांगून गेले मज भीमराव, अशी म्हणजे उक्ती त्यांनी ही केली. नंतरच्या कालावधीमध्ये अण्णाभाऊ साठे हे डाव्या चळवळीकडे वळाले. दरम्यानच्या काळामध्ये ते रशियाला जाऊन आले. रशियामध्ये तिथे त्यांचा मोठा सत्कार रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी केला. आणि असाच एक प्रकारे जेव्हा नेहरू रशियामध्ये गेले होते तर एकदा पत्रकारांनी त्यांना विचारलं विमानतळावर व म्हणजे तुमचं मत काय आहे अण्णाभाऊ साठे आणि राज कपूर यांच्याबद्दल? तर पंडित नेहरूंनी उत्तर दिलं की Raj Kapoor is a great actor but I don't know about Annabhau Sathe. आणि नंतर मग तिथल्या पत्रकारांनी पंडित नेहरूंना सांगितलं की अण्णाभाऊ साठे काय आहेत, त्यांची चळवळ काय आहे, त्यांनी काय केलंय समाजासाठी, गोरगरीब समाज जो असेल त्यांना तळागाळातून कसं प्रज्वलित करण्याचं काम केलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचे अण्णाभाऊ शेवटच्या काळामध्ये त्यांना फार म्हणजे सोसावं लागलं. शेवटच्या वेळेस म्हणजे जेव्हा त्यांना गरज होती, त्या आधाराची गरज होती, त्या काळामध्ये लोकांनी त्यांना सहकार्य करायला.
अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी मौजे ब्राह्मणवाडा या ठिकाणी याच्या या जयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आपल्या अकोला तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांच्यासोबत पत्नी पुष्पाताई लहामटे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान त्यांनी या ठिकाणी स्वीकारलेले आहे. प्रथम मी त्यांचं ब्राह्मणवाडा ग्रामस्थ उपस्थितांच्या वतीने, सर्वांच्या या ठिकाणी वतीने ताईंचे या ठिकाणी आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय अनिलजी आवटे साहेब, सन्माननीय ब्राह्मणगावच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय शिवरामबाबा गायकवाड असतील, त्यांच्यासमवेत आलेल्या आपल्या सबला महिलाच्या शालूताई आरोटे आणि सर्वच मान्यवर, आत्ता जो या ठिकाणी उल्लेख झालेला आहे, जसं सूत्रसंचालन करत होते आमचे त्रिभुवन की संगमनेर अकोला येऊन बरेचसे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत. तर खरं पाहता की अण्णाभाऊ साठे हे चळवळीचे कार्यकर्ते की आपण जो इतिहास जर पाहिला त्या इतिहासाचा जर आपण स्मरण किंवा पठण जर असेल की स्वातंत्र्याच्या पूर्वकाळामध्ये ही चळवळीचं जे कार्य या ठिकाणी भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी जे केले असेल त्यामध्ये अगदी हिरिरीने नाव जर घ्यायचं ठरलं, अग्रगण्य नाव जर घेतलं तर अण्णाभाऊ साठे यांचं या ठिकाणी नाव आवर्जून घेतलं जातं. मग ते विविध माध्यमातून असेल, कुठे व्यासपीठावरून भाषणं असतील, कुठे नाट्यरूपी संवाद असेल किंवा खरं पाहता जी महाराष्ट्राची जी लोककला आहे या लोककलेतून स्वातंत्र्यासाठी खरे झटणारे हे जे अण्णाभाऊ साठे लोकशाहीर ही नाव त्यांना देण्याचं कारणच एकमेव की त्यांनी स्वातंत्र्यामध्ये आपल्या रचनेतून जे पोवाडे असतील या पोवाड्यातून खेडोपाडी जाऊन पायपीट करून त्या काळी साधना नसायची, परंतु अहोरात्र आपल्या स्वातंत्र्यासाठी झटणारे असे अण्णाभाऊ साठे यांचं या ठिकाणी आपण आज ब्राह्मणामध्ये जयंती साजरी करतोय. अभिमान आहे की ठिणगी लहान असते परंतु त्या ठिणगीने वनवा म्हणजे भडकतो. तर माझ्या स्मरणात यापूर्वी सार्वजनिकरित्या आपण या ठिकाणी समजा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब, तसेच या ठिकाणी सावित्रीबाई फुले, तसेच महात्माजी फुले, सन्मान्य या ठिकाणी जे जे आपल्या स्वातंत्र्यासाठी लढले त्यांची आपण एकत्रित जयंती साजरी करत होतो. परंतु आजच्या या जयंतीचं वैशिष्ट्य मी असं सांगेल की एक विशेषत्वाने या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची या ठिकाणी आपण जयंती खास करून साजरी होते. अभिमान आहे. मी मगाशीच म्हटलो की ठिणगी लहान असते पण तिचा वनवा निश्चित मोठा होतो. आज या ठिकाणी ब्राह्मणवाडा मोरया या ठिकाणी जी जयंती साजरी होते अण्णाभाऊ साठेंची, याचं स्वरूप निश्चित पुढच्या वर्षी मोठं राहील अशी या ठिकाणी मी कार्यकर्त्यांच्या वतीने आणि जे आमचं सिद्धार्थ मित्रमंडळ असेल तसेच अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ असेल यांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देईल की हा कार्यक्रम निश्चितच पुढच्या वर्षी त्याचं स्वरूप थोडंसं आगळं वेगळं असेल. एक अचानक घेतलेला हा निर्णय, परंतु तितक्यात छोटे परंतु दळवी असे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झाला. या ठिकाणी खरं ज्या ज्या स्वातंत्र्य काळामध्ये ज्यांनी योगदान दिलं त्यांच्या जयंत्या ह्या साजऱ्या झाल्याच पाहिजे. अशा या ब्राह्मणवाडामध्ये आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी होते. प्रथम मी या जयंती साजरी करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी योगदान किंवा परिश्रम घेतलेले आहेत त्यांचे या ठिकाणी आभार माने. आणि खरं पाहता याच्या या कार्यक्रमाला आपले कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या सेवेचे पत्नी आपल्याला या ठिकाणी लाभल्यात. आपणही काही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, आपले या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.